खऱ्या अर्थाने फक्त पशुपालनापुरता आमचा समाज मर्यादित नव्हता, या देशावरती राज्य करण्याचं काम धनगर समाजाने केलेलं आहे. 2100 ते 2300 वर्षाची धनगर समाजाची एक राजकीय परंपरा आहे. मित्रांनो, मागील एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनगर समाजाच्या इतिहासाविषयी, म्हणजे धनगर समाजामध्ये ज्या पोटजाती आहेत, पोटजाती कशा पडल्या, म्हणजे महाराष्ट्रामधील धनगरांमधील पोटजाती ज्या आहेत, आता या पोटजातींबद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला हा इतिहास सांगण्याचं कारण फक्त एकच की आपल्या बांधवांमध्ये भ्रम होता की पोटजाती कशामुळे पडल्या, या पोटजाती कोणत्या आहेत, याच्या मागचा जो इतिहास आहे हा नेमका काय आहे. तर हा इतिहास तुमच्या पुढे मांडण्याचा आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला. पोटजाती सांगून आपल्या आपल्यातच गट पाडणे हा आपला हेतू नाहीये आणि आपला हेतू हाच आहे की हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे आणि गट तट न करता आपण खऱ्या अर्थाने धनगर समाज हा एक संघ म्हणून राहिला पाहिजे आणि जो कोणता इतिहास आपल्या समोर आहे तो एका पोटजातीचा नसून तो सर्वांचा आहे असं समजूनच आपण ते घेतला पाहिजे. ह्या हेतूनेच आपला व्हिडिओ असतो. आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण भारत देशामध्ये धनगर समाजाला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. म्हणजे इतर राज्य जी 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश सध्या भारत देशामध्ये आहेत आणि धनगर समाजाचा जो काही गौरवशाली इतिहास आहे तो मागल्या वेळेस आपण फक्त महाराष्ट्रापुरताच टार्गेटेड व्हिडिओ बनवला होता, महाराष्ट्रातल्या ज्या समाजावरती आधारित हा व्हिडिओ होता. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण भारत देशामधील जे काही वेगवेगळे राज्य आहेत त्या ठिकाणी धनगर समाजाला कोणत्या नावाने ओळखलं जातं, मग ती एक इंटरनेटच्या माध्यमातून एक लिस्ट आपल्याला मिळालेली आहे आणि त्याचसोबत अनेक इतिहास अभ्यासकांसोबत चर्चा केल्यानंतर हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला धनगर समाजाच्या गौरवशाली इतिहासाविषयी माहिती द्यायची, धनगर समाजाच्या राजकीय परंपरेविषयी थोडीशी माहिती देणार आहे. त्याचसोबत धनगरांना इतर राज्यामध्ये काय म्हणलं जातं किंवा ह्या समाजाचा नेमका इतिहास काय आहे, तर ह्या गोष्टीवर आधारित हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण असाच गौरवशाली इतिहास आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या पुढे घेऊन येत असतो. तर तुमचा जास्त वेळ वाया न घालवता लगेच या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, धनगर समाजाचा इतिहास याचा अभ्यास करत असताना आपल्याला धनगर समाजाच्या ज्या काही धार्मिक परंपरा आहेत आणि ज्या काही लष्करी परंपरा आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत. धार्मिक परंपरांवर आधारित मग सुंबरण मांडलं असेल, त्याशिवाय म्हणजे जे धनगरी गीत आहेत, ओव्या आहेत, संस्कृती जी आहे ह्याच्यावर आधारित तुम्ही माहिती मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकलेली आहे, ती संपूर्ण माहिती तुम्ही घ्या, जेणेकरून धनगर संस्कृतीचा, धनगरांच्या इतिहासाचा तुम्हाला सर्व इतिहास तुम्हाला ज्ञात होईल. आणि हा इतिहास जो आपण काही टाकत असतो तो संदर्भ घेतल्यानंतरच आपण तुमच्या पुढे मांडत असतो. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी संदर्भ कुठून घेतलाय, काय घेतलाय ते सगळं दिलेलं आहे.
आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. खऱ्या अर्थाने धनगर समाजाचा इतिहास जर पाहिला, ज्या काही या बाहेरच्या राज्यामध्ये, आता महाराष्ट्रामधील पोटजाती कोणत्या काय ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं कळून जाईल. पण ज्यावेळेस आपण म्हणजे कर्नाटकमध्ये असेल, तामिळनाडूमध्ये असेल किंवा बाहेरच्या राज्यामध्ये धनगर समाज आहे, खऱ्या अर्थाने एक पशुपालक समाज, एक संघजन समूह पशुपालक जमातींचा हा धनगर समाज ओळखला जातो. आणि या धनगर समाजाचा इतिहास काय 100, 200, 300 वर्षांपूर्वीचा नाही. ह्या कुठेही तुम्ही जर बाहेरच्या राज्यात जरी त्या लोकांना तुम्ही विचाराल तर ते त्यांचा इतिहास हा 100, 200, 300 वर्षापूर्वीचा नाही, तर हजारो वर्षापूर्वीचा इतिहास. आणि त्या तुम्ही तत्कालीन काळातले मग शिलालेख सुद्धा सापडतात. कर्नाटकमधील अनेक वीरांचे शिलालेख सापडलेले आहेत. महाराष्ट्रामधल्या मग छत्रपती शिवरायांच्या सैन्यामधील देखील धनगर मावळ्यांचा खूप मोठा इतिहास आहे, तो सुद्धा मी तुमच्या पुढे मांडलेला आहे. त्यासोबत संपूर्ण भारत देशातला धनगर समाजाचा इतिहास सांगायचा झाला तर भारत देशातील सर्वात प्राचीन संस्कृती ही धनगर समाजाची संस्कृती आहे, हे आपण विसरता कामा नये. आणि हे का म्हणतोय मी तुम्हाला, तर ह्याच्यावरती जर्मनीचा गुंतर साहेब जो आहे त्यांनी संशोधन केल्यानंतर त्यांनी जी काही थेरी मांडलेली आहे त्याचा अभ्यास केल्यानंतर मोठमोठे अँथ्रोपॉलॉजिस्ट हे मान्य करतात आणि त्यामुळे आपण हे मत तुमच्या पुढे मांडतोय. आणि ती माहिती घेतल्यानंतर हा व्हिडिओ मी तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहोत आणि घेऊन आलेलो आहे. ही माहिती तुम्हाला सांगण्याचं कारण काय की हा इतिहास आपल्याला समजणं गरजेचं आहे. धनगर समाजाचा मग जो काही राजकीय परंपरा तुम्हाला सांगायची झाली, hoysal असतील, हरिहर बुक्का असतील, chandragupta maurya असतील, मौर्यांचा जो काही कालखंड आहे म्हणजे 2100 ते 2300 हजार वर्षाची धनगर समाजाची एक राजकीय परंपरा या देशामध्ये राज्य करण्याचं काम या समाजाने केलेलं आहे. pal राजवंश असेल, baghel राजवंश असेल, गडरिया म्हणून धनगर समाजाला बाहेर काही राज्यांमध्ये ओळखलं जातं. आणि असं असताना सुद्धा ह्या जमातीचा खूप मोठा इतिहास आहे. प्रत्येक तुम्ही त्या जर विचाराल, तुम्ही त्या ठिकाणी त्या राज्यात जर त्या इतिहासाविषयी थोडं माहिती पाहाल तर खूप मोठा आणि खूप वर्षांपूर्वीचा आणि एक गौरवशाली असा इतिहास हा धनगर समाजाचा आहे. हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे, जाणून घेतला पाहिजे. आपल्या आताच्या भावी पिढीला हा इतिहास कळणं खूप गरजेचं आहे, कारण जो व्यक्ती इतिहास विसरतो तो कधीच भविष्य घडवू शकत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आता मी तुम्हाला यादी वगैरे देणार होती, यादी तुम्ही पहा. ही यादी म्हणजे जी आहे इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झाली आणि हे 28 राज्यांनी एक केंद्रशासित प्रदेश जो काही जम्मू काश्मीर आहे तो त्याची लिस्ट मध्ये ही नावं दिलेली आहेत. ही नावं तुम्ही नीट पाहून घ्या. या व्यतिरिक्त या राज्यांमध्ये जर वेगळ्या नावाने धनगर समाजाला ओळखलं जात असेल तर तुम्ही ते आपल्याला कमेंट करून सांगा, कारण इतिहास ही अशी गोष्ट आहे की जी संशोधन केले जसं आपण करत जाऊ त्याच्यापेक्षा तितकीच माहिती आपल्याला मिळत जाते. आणि हा इतिहास आपण तुमच्या पुढे घेऊन येऊ, अपडेटेड लिस्ट आपण हे करू, कारण कोणतीच लिस्ट ही परिपूर्ण नसते, कोणताच इतिहास हा परिपूर्ण नसतो. जसं जसं आपण त्याच्या अभ्यासात सखोल जाऊ तसं तसं अनेक माहिती आपल्याला उपलब्ध होते. हा इतिहास तुम्ही म्हणजे ही लिस्ट वगैरे पहा आणि ह्या अनेक राज्यांमध्ये आता हे पोटजाती आहे, त्याच्यात सुद्धा उपजाती आहेत आणि वेगवेगळी नावांनी ओळखलं जातं, प्रदेशावरून असेल किंवा ह्याच्या मागे खूप मोठा इतिहास आहे. आणि ही तुम्ही आणखी नावं जर असतील तर ती कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण त्या पुढच्या ह्याच्यामध्ये अपडेट करू. तुम्हाला धनगर समाजाच्या इतिहासाविषयी सांगायचं झालं तर आपण सांगितलं की पशुपालक समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये भारत देशामध्ये जर आत्ता पशुपालन, मेंढी पालन असेल, गोपालन असेल, म्हैस पालन असेल, त्याशिवाय इतर व्यवसायात सुद्धा आमचे धनगर समाजातील जे बांधव आहेत ते आहेत, उतरलेले आहेत. खऱ्या अर्थाने पशुपालन जे आहे याच्याकडे आत्ता बघताना लोकांचा एक दृष्टिकोन खरं तर एक वेगळ्या पद्धतीने लोक त्याच्याकडे पाहतात. पण एक काळ असा होता की ज्यावेळी दुसरा काही व्यवसायच नव्हता, पशुपालनावरतीच लोक निर्भर होते. ज्यावेळी शेती होती, शेतीसोबतच पशुपालन हा व्यवसाय होता. सुरुवातीचे व्यवसाय काय होते लोकांचे, तर पशुपालन हा व्यवसाय होता, मुख्य व्यवसाय पशुपालन होता. मग आता जर आमचे धनगर बांधव जे आहेत ते हा व्यवसाय करत असतील तर खूप लोक म्हणजे एक वेगळ्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे पाहतात. हे पाहणं खरं तर चुकीचं आहे. आणि ही कोणताही व्यवसाय छोटा नसतो, कोणताही व्यवसाय मोठा नसतो. खऱ्या अर्थाने त्या व्यवसायावर आपलं जर पोट असेल तर तेच आपल्यासाठी दैवत आहे असं आपण म्हणतो. धनाचा आगर असणार आमचा धनगर बांधव आहे. गडरिया असेल, कुरुबा असेल, या वेगवेगळ्या नावाने धनगर समाजाला ओळखलं जातं. खऱ्या अर्थाने एक पशुपालन करणारा हा समाज राजकीय परंपरा असेल, सैनिकी पेशातील वीर असतील, ह्याच्या मागचा काय इतिहास, खऱ्या अर्थाने फक्त पशुपालनापुरता आमचा समाज मर्यादित नव्हता. या देशावरती राज्य करण्याचं काम धनगर समाजाने केलेलं आहे. 2100 ते 2300 वर्षाची धनगर समाजाची एक राजकीय परंपरा आहे. अनेक वीर सैनिकी पेशामध्ये म्हणजे एक देश रक्षणाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक वीरांनी योगदान दिलेलं आहे. त्यांचा इतिहास खऱ्या अर्थाने इतिहासाच्या पानावरती लिहिणारे म्हणजे आजकाल फक्त इतिहास हा खऱ्या अर्थाने पराक्रमी वीरांचा न लिहिला जाता वेगळ्याच जे फक्त ज्यांचा प्रभाव त्या ठिकाणी असेल त्यांनीच तो इतिहास एक बदलण्याचे काम सुरू झालेले आहेत. पण हा एक चुकीचा प्रयत्न आहे आणि खरा इतिहास हा काळानुसार समोर येतच असतो आणि तो बऱ्याचदा आपल्या समोर येतोय. असाच हा गौरवशाली इतिहास आपण तुमच्या समोर घेऊन येणार आहोत. समस्त हिंदुस्थानामधील dhangar samaj, मग कुरुबा असेल, गडरिया असेल, pal असतील, baghel असतील, त्याचसोबत आमचा महाराष्ट्रामध्ये dhangar samaj आहे. ह्याचा मुख्य व्यवसाय जरी पशुपालन असला तरी अनेक वेळा ज्यावेळेस देशावर संकट आलं त्यावेळेस या धनगर वीरांनी छताडावरती वार झेलून खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य आणि या देशाचं रक्षण करण्याचं काम केलेलं आहे. ही गोष्ट सुद्धा आपण विसरता कामा नये. सध्याचं वास्तव पाहता एक मागास असा हा समाज आपल्याला आता पाहायला मिळतोय. पण खऱ्या अर्थाने जर बदल घडवायचा असेल तर शिक्षण आपण घेतलंच पाहिजे. याचबरोबर आपण हा गौरवशाली इतिहास माहित करून घेतला पाहिजे. त्या काळामध्ये आपले पूर्वज नेमके कोण होते, काय इतिहास होता, राजकीय परंपरा नेमकी काय आहे, कोण असे वीर होते ज्यांनी खऱ्या अर्थाने भारतीय स्वातंत्र्यामध्ये असेल, त्याशिवाय म्हणजे हजारो वर्षांपूर्वी ते एवढी मोठी राज्य उभी केली, कशाच्या जीवावर उभी केली, काय त्यांची युद्ध नीती होती, काय त्यांची राजकीय नीती होती, ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण केला पाहिजे. कारण इतिहास आणि सध्याचा वर्तमान याची सांगड घालूनच आपल्याला भविष्य जर घडवायचं असेल तर ह्यातनं प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थाने आपण एक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू शकतो. आणि हा गौरवशाली इतिहास आपण जाणून घेतला पाहिजे. अनेक असे वीर आहेत ज्यांनी म्हणजे त्यांची नावं जर आपण जुने डॉक्युमेंटेशन काढले तर आपल्याला पाहायला मिळतात, पण इतिहासाच्या पुस्तकात त्यांची नावं आपल्याला पाहायला मिळत नाही. खऱ्या अर्थाने जो इतिहास आपल्या पुढे मांडला जातोय त्यामध्ये आपल्याला नाव पाहायला मिळत नाही. मग हा इतिहास जर आपल्याला समजला तर ह्याच्या मागची म्हणजे नीती काय असते की हा जर इतिहास आपल्याला समजला तर आपण एक उज्ज्वल भविष्य तर घडवू शकतो. पण समाजामध्ये जे काही वर्चस्व आता सध्या ज्या लोकांचं आहे, ज्यांनी पगडा त्यांच्या विचाराचा ठेवलाय, तो पगडा मात्र नसतो. ही खूप मोठी त्याच्या मागे नीती असते. पण हा सर्व आपण इतिहास समजून घेतला पाहिजे, कारण आपल्याला उज्ज्वल भविष्य जर घडवायचं असेल हा इतिहास समजून घेणं गरजेचं असतं. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हाच गौरवशाली इतिहास तुमच्या पुढे मांडायचा असतो आपल्याला. आणि असाच जो काही महत्वपूर्ण, मग आता मी तुम्हाला ही नावं फक्त दाखवली, पण याच्या माग या प्रत्येक नावामाग खूप मोठा असा इतिहास आहे. त्याच्यावरती आपण जशी जशी माहिती आपल्या वाचनात येईल, जे काही महत्वपूर्ण आणि खूप खूप माहितीपूर्वक असे टॉपिक असतील त्याच्यावरती नक्कीच आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तुम्ही जर एखाद्या स्वातंत्र्य योद्ध्यावरती असेल किंवा ज्या कोणत्या वीराविषयी, कोणत्या घराण्याविषयी अशी माहिती असेल जी खऱ्या अर्थाने समाजापुढे आली पाहिजे, ती आपल्या तुम्ही कमेंट बॉक्सच्या किंवा ईमेलच्या माध्यमातून आपल्याला पाठवा. आपण त्याच्यावरती विचार करू आणि ती माहिती तुमच्या पुढे मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करू, कारण हा परिचित इतिहास खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना समजणं गरजेचं आहे. आणि हा इतिहास आपण असाच या माध्यमातून तुमच्या पुढे घेऊन येऊ. तर हे तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगायचं होतं की एवढा मोठा असणारा हा dhangar samaj आहे, पण सध्याची धनगर समाजाची राजकीय परिस्थिती काय आहे ही पाहणं सुद्धा गरजेचं आहे. मागल्या वेळी आपल्या कर्नाटकच्या त्या सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाले त्यावेळेस dhangar samaj खुश होता, पण याचं कारण काय? कारण हा समाज जो आहे तो एकच आहे आणि एक संघ राहण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे, तरच आपण एक विकास आपल्या समाजामध्ये घडवू शकतो. आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या बांधवांमध्ये शेअर करा, जेणेकरून ही महत्वपूर्ण माहिती त्या सर्वांना मिळेल, या सर्वांविषयी त्यांना माहिती मिळेल. तर धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा एकदा भेटूया अशाच एक इंटरेस्टिंग आहे ऐतिहासिक टॉपिक सोबत. धन्यवाद.